अशोकनगर प्रभाग एकोणचाळीस नवीन रचनेमध्ये हा प्रभाग दहामध्ये टाकण्यात आलेला आहे वास्तविक पाहता हा प्रभाग आणि निवडणूक आयोगाच्या आणि महापालिकेच्या ज्या गाईडलाईन्स आहेत की रेल्वे लाईनच्या अली पलीकडचा भाग असता कामा नाही परंतु हा माझा प्रभाग हा रेल्वे लाईनच्या अलीकडचा भाग आहे पूर्वी हा स्वतंत्र प्रभाग होता आता या पॅनलमध्ये हा प्रभाग जोडला आहे पण हा प्रभाग अशा पद्धतीने जोडण्यात आलेला आहे रामबाग कर्णिक रोड जोशीबाग तर जिथं आमचा कधीही संबंध आला नाही आणि वास्तविक पात्र हे तिन्ही मी जे आता बोललो आहे हे तिन्ही प्रभाग हे पश्चिमेला आहेत आणि आमचा प्रभाग जो आहे एकोणचाळीस हा द प्रभाग म्हणजे मध्ये जॉईन केलेला आहे आमची मागणी आहे की ड प्रभागामध्ये फोर्थेमध्ये जे भाग येतात तो म्हणजे अशोकनगर अशोकनगरला लागून ला शिवाजीनगर शिवाजी शिवाजीनगरला शिवाजी लागून ला मिलिंदनगर मिलिंदनगरला लागून ला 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 आनंदवाडी या प्रभागाशी जोडण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे आणि विशेष म्हणजे असं आहे की यांनी जी प्रा लोकसंख्येची म्हणजे मतदारांची जी, जी मतदारां काय सांगितलेली लोकसंख्या ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मतदार ठरवण्यात आलेले आणि तीच पुढे केलेली आहे म्हणजे दहा दहा वर्ष लोटले तरी पण तीच अजूनपर्यंत दा, हे लोक लोकसंख्या आणि मतदार ग्राह्य धरतात वास्तविक पाहता आता याच्यामध्ये या दहा दहा वर्षाच्या कालखंडामध्ये एस सीची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि यापूर्वी अशोकनगर हा भाग ए सी आणि ओ बी सी म्हणूनच राहिलेलं आहे म्हणजे म्हणजे ए सी आणि ओ बी सी लोकांना या प्रभागामध्ये सवर्णांच्या प्रभागामध्ये जोडल्यामुळे ए सी आणि ओ बी सी कदापी निवडून येणार नाही आणि इथला जो मतदार आहे रेल्वे टेकच्या बाहेर जाऊ शकत नाही आपली नाही हक्क मागण्यासाठी म्हणून आमची प्रामुख्याने मागणी की स्थानिक स्थानिकच आम्हाला या ठिकाणी नगरसेवक हवं आहे आणि आमचा प्रभाग हा स्वर्गीयच्या याच्यामध्ये जोडण्यात यावा ही आमची मा निवडणूक आयोगाला विनंती आहे आणि जर तसं झालं नाही तर आम्ही आयो आयोगालासुद्धा आम्ही कळवू मागासवर्गीय आयोगांना पण आम्ही आता मेल केलेला आहे आता बघूया त्याचं उत्तर काय येते आणि जर तसं झालं नाही तर आम्ही आपल्याच जाणार